जय श्री कृष्ण. विषयांशी प्रभावित न होता भगवंताशी प्रभुभावित व्हायचं असेल तरी भक्तिरंग लागतो. विषय रंग पुसून टाकायचा असेल तरी भक्तिरंग लागतो. आणि म्हणून या भक्तिरंगाला अंतःकरणावर चढवण्यासाठी साधकाची रंगपंचमी ही केवळ भगवंताशी असते. सद्गुरू, संत आणि भगवंत याशिवाय साधकाची रंगपंचमी नसते. रंगपंचमीची एक मर्यादा आहे. रंग कुणाला कुठं लावावा याचाही विचार शास्त्रानं सांगितला आहे. प्रभू आपला आहे म्हणून एखाद्या वेळेस त्याच्या गालाला रंग लावला चालतो, त्याच्या हाताला शरीराला रंग लावला चालतो, पण संतांशी सद्गुरूशी रंगपंचमी खेळताना त्यांच्या चरणालाच रंग लावला पाहिजे आणि तो रंग त्यांच्या चरणावर समर्पित झालेला रंग पुन्हा आपल्या मस्तकावर लावला पाहिजे, कारण तो रंग हा आपलं जीवन भक्तिरंगाने युक्त करण्याला समर्थ आहे. म्हणून भक्ताच्या चरणाच्या स्पर्शानं युक्त झालेला रंग साधकाची साधकीय अवस्था दृढ करतो. म्हणून रंगपंचमीची ही मर्यादा आहे की रंग हा संतांच्या चरणाला लावला जावा. दुसरी एक मर्यादा आहे, वैष्णवानं रंगपंचमी खेळताना वैष्णवांशीच खेळण्याचा प्रयत्न करावा, कारण इतरांशी खेळलो मग सिनेमाची गाणी आली, मग नको ते खाणं पिणं आलं, हे सगळं भक्तीला विघातक आहे. आणि जे जे भक्तीला विघातक आहे त्याचा त्याचा त्याग साधकाच्या जीवनामध्ये झाला पाहिजे. म्हणून वैष्णवानी वैष्णवांशीच रंगपंचमी खेळावी ही दुसरी रंगपंचमीची मर्यादा आहे. तिसरी मर्यादा आहे, जरी आपण वैष्णव असलो तरी कुणाचा देह स्त्रीचा आहे, कुणाचा देह पुरुषाचा आहे. प्रयत्न असा करावा स्त्री साधकानं स्त्री साधकांशीच रंगपंचमी खेळावी, पुरुष साधकानं पुरुष साधकांशीच रंगपंचमी खेळावी. ही एक मर्यादा आहे रंगपंचमीची, लक्षात घ्या. पतीशिवाय कोणत्याही पुरुषाशी स्त्रीनं रंगपंचमी खेळू नये आणि पत्नीशिवाय कोणत्याही स्त्रीशी पुरुषानं रंगपंचमी खेळू नये, अशी ही रंगपंचमीची मर्यादा आहे. एकदा सद्गुरूनं रंग लावला, संतांच्या चरणाचा रंग आपल्या मस्तकाला लागला किंवा भगवंताचा रंग आपल्याला लागला की मग दुसऱ्यांबरोबर रंगपंचमी खेळायची नाही, कारण तो रंग आपल्याला टिकवायचा आहे. म्हणून एक कथा येते, एक गोपी होती, आणि ती लपत छपत चालली रंगपंचमीच्या दिवशी की भगवान श्रीकृष्ण येतील आणि मला रंग लावतील. मग ती गल्ल्या गल्ल्यांमध्ये लपते, लपत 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 जाते. समोर कोणी दिसलं तर विचारते, पुढच्या गल्लीत कृष्ण तर नाहीये ना, पुढच्या गल्लीमध्ये भगवान तर नाहीयेत ना, असं विचारत विचारत ती निघालेली आहे. पण भगवंताला कळतं कोण आपला रंग लावण्याला पात्र आहे. भगवान बरोबर त्याला शोधतात आणि मागून येऊन भगवंतानी तिला सगळ्या गालाला रंग लावला. जसा भगवंताने तिला रंग लावला अशी धावली यमुनेमध्ये आणि रंग धुवायला लागली. दोन तास झाले रंग धुवत होती. दुसरी एक सखी आली आणि ती म्हणाली, अगं कधीच गालावरचा रंग गेलाय, दोन तास झालं रंग काय धुतेस? तिनं सांगितलं, गालावरचा गेलाय ग, मनावरचा नाही गेला. आणि असं वाटतंय की मनावरचा कधी जाणारही नाहीये, कारण तो कृष्ण रंग आहे. एकदा तो चढला की पुन्हा तो जात नाही. पण तो चढेपर्यंत आणि पक्का चढेपर्यंत साधकानं मर्यादा पाळली पाहिजे. याकरता एकदा आपल्या प्रभूशी रंगपंचमी खेळली, एकदा आपल्या सद्गुरूच्या चरणाला रंग लावला, एकदा संतांच्या चरणाला रंग लावला की मग विषयी माणसाशी रंगपंचमी आपण खेळायची नाही, असा आपण नियम करायचा. भक्तिरंगानं युक्त जी रंगपंचमी असते ती रंगपंचमी भगवंताच्या चरणापर्यंत घेऊन जाते. म्हणून वैष्णवानं रंगपंचमीच्या दिवशी प्रातःकाळी लवकर उठून भगवंताची सुंदर पूजा करून घ्यावी. त्यानंतर भगवंताला रंग लावावा, देवाला सुंदर गोड गोड पदार्थ नैवेद्याला दाखवावेत, खूप लाड करावेत, खूप भजन करावं आणि त्यानंतर भगवंताची आरती करावी आणि देवाला एकच प्रार्थना करावी की हा श्यामरंग, हा पांडुरंग आमच्या अंतःकरणावर इतका ठसू दे की कोणताही रंग जगाचा आम्हाला प्रभावित करू शकू नये, कोणत्याही रंगानं आम्हाला प्रभावित करू नये, विषय रंगाच्या आम्ही आहारी जाऊ नये. म्हणून वैष्णवांना, जे वैष्णव भगवंताबरोबर रंगपंचमी खेळणार आहेत त्या सगळ्या वैष्णवांना रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि भगवान श्रीकृष्णाला प्रार्थना करते की सर्व जगामध्ये श्याम रंगाचं प्रगटीकरण व्हावं आणि आम्हाला कृष्णाशिवाय दुसरं काहीही आवडू नये. तुझे चरण हेच आमचं अंतिम ध्येय असावं. जय श्री कृष्ण.